राज्यातल्या कोरोनाची रुग्णसंख्या ही सातत्यानं वाढताना दिसतेय. बुधवारी एकाच दिवसामध्ये राज्यात कोरोनाचे 86 नवे रुग्ण सापडले. त्यामुळे राज्यातल्या कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या ही 383 वर पोहोचली आहे. बुधवारी राज्यामध्ये कोरोनामुळे कुणाचाही मृत्यू झालेला नाही. मात्र राज्यात आतापर्यंत 4 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचं समोर आलंय आणि सध्या राज्यामध्ये covid केसेस या तुरळक आहेत. covid रुग्णांमध्ये सौम्य ही लक्षणं आढळतात आणि सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत covid तपासणी आणि उपचारांची सोय उपलब्ध आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. तर कोरोनाचा हा नवा व्हेरियंट कसा आहे तेही आपण एकदा समजून घेऊया. तर ओमिक्रॉनच्या BA.2.86चा हा स्ट्रेन आहे covid JN.1, याला पिरोला असंही म्हटलं जातं. ऑगस्ट 2023 मध्ये हा स्ट्रेन पहिल्यांदा आढळून आला. JN.1 व्हेरियंटमध्ये 30 म्युटेशन्स आहेत. आणि कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटची लक्षणं नेमकी काय आहेत तेही आपण पाहूया. सध्या कोरोना रुग्ण वाढत चाललेत, मात्र कोरोना ओळखायचा कसा, त्याची लक्षणं काय तेही पहा. सर्दी, डोकेदुखी, ताप, कोरडा खोकला, घशामध्ये खवखव, जिभेची चव जाणं, वास न येणं, मांसपेशींमध्ये वेदना होणं अशी covid JN.1ची लक्षणं जी आधीच्या कोविडमध्ये होती तीच लक्षणं कायम आहेत.